नमस्कार सर्वांना आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षातील मराठी कथा पाहणार आहोत तर पितृपक्षामध्ये काय करावे आणि काय करू नये याविषयीची कथा आज आपण पाहणार आहोत महाभारत काळात श्राद्धाचा पहिला सल्ला मुनींनी महर्षी निमी यांना दिला होता हे ऐकून निमी ऋषींनी आपल्या मुलाचे श्राद्ध केले याशिवाय महाभारताच्या युद्धानंतर श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून पांडवांना त्यांच्या मृत नातेवाईकांचे श्राद्ध सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचे होते जेणेकरून त्यांना मोक्ष मिळावा पण त्यांच्या हयातीत सोमवती अमावस्या कधीच आली नाही यामुळे संतापलेल्या युधिष्ठिराने सोमवती अमावस्येला शाप दिला की यापुढे सोमवती अमावस्या वर्षातून एकदाच येईल इतकेच नाही तर या आधी त्रेतायुगात माता सीतेने राजा दशरथाला पिंडदान दिल्याची कथाही प्रसिद्ध आहे परंतु पितृपक्षाची सुरुवात ही महारथी कर्णाच्या जीवनाशी संबंधित आहे असे म्हणतात कर्णाच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याचा आत्मा स्वर्गात पोहोचला तेव्हा कर्णाला खाण्यासाठी सोने आणि दागिने देण्यात आले कर्णाला अन्नाऐवजी सोने का दिले जात आहे हे समजले नाही त्याने देवराज इंद्राला मला अशी वागणूक का दिली जात आहे मला खायला अन्न का दिले जात नाही असा प्रश्न केला तेव्हा इंद्रदेवाने त्याला सांगितले की त्याने आपल्या संपूर्ण आयुष्यात फक्त सोन्याचे दान केले आहे कधीही अन्न किंवा पाणी यांचे दान केलेले नाही इतकेच नाही तर त्यांनी आपल्या पूर्वजांचे तर्पण आणि पिंडदानही केलेले नाही हे ऐकून कर्णाने सांगितले की त्याला त्याच्या पूर्वजांबद्दल काहीही माहिती नाही म्हणून त्याने तर्पण आणि पिंडदान कधीच केले नाही हे ऐकून इंद्राने कर्णाला आपली चूक सुधारण्याची संधी दिली आणि त्याला सोळा दिवसांसाठी पृथ्वीवर परत पाठवले पृथ्वीवर आल्यावर कर्णाने भक्तिभावाने आपल्या पितरांचे श्राद्ध केले आणि अन्नपाणी आणि वस्त्रदान केले असे केल्यावरच कर्णाला मुक्ती आणि समाधान मिळाले पितरांना मोक्ष आणि समाधान दोन्ही मिळावे म्हणून हे सोळा दिवस पृथ्वीवर पितृपक्ष म्हणून साजरे केले जाऊ लागले असे म्हणतात श्राद्ध केल्याने मोक्षप्राप्ती होते तर पिंडदान व तर्पण केल्याने समाधान मिळते असे मानले जाते की वडिलोपार्जित सर्व वैभवानंतरही पाण्याची कमतरता भासते त्यामुळे पितर तहानलेले राहतात त्यामुळे तीळ मिसळलेले पाणी अर्पण केल्याने पितरांना विशेष समाधान मिळते आता आपण काय महत्व आहे याविषयीची कथा पाहूया एके दिवशी अगस्त्य ऋषींच्या आश्रमात बंधू लक्ष्मणासह श्रीराम गेले असता ऋषींनी त्यांचा योग्य प्रकारे आदर सत्कार केला आणि नवरत्नाचे कंकण रामास अर्पण केले तेव्हा राम म्हणाले मुनिवर्य खरे तर मी तुम्हाला काहीतरी अर्पण केले पाहिजे त्याऐवजी तुम्हीच मला देत आहात त्यावर ऋषी म्हणाले आम्हा हे काय कामाचे तुम्ही विष्णूंचा अवतार असून राजा आहात तेव्हा हे कंकण तुमच्या हातातच शोभून दिसतील ऋषींचे हे वाक्य ऐकताच हे कंकण तुम्हाला कसे प्राप्त झाले असा श्रीरामाने प्रश्न केला तेव्हा ते म्हणाले रामा या माझ्या आश्रमापासून काही अंतरावर एक सरोवर आहे तेथे मी त्रिकाल स्नानार्थ जात असतो एके दिवशी स्नान करीत असता एकाएकी आकाशात घंटानाद होऊ लागला मी वर पाहिले तो एक विमान पृथ्वीवर येत असल्याचे मला दिसले पाहता पाहता ते विमान सरोवराजवळ येऊन थांबले थोड्या वेळाने त्यातून एक दिव्य पुरुष बाहेर पडला त्या पुरुषाने सरोवरात स्नान केले व सरोवरापासून काही अंतरावर एक प्रेत पडले होते त्या प्रेताजवळ तो गेला त्याने थोडा वेळ प्रेताकडे पाहिले आणि ते पायापासून मस्तकापर्यंत खाऊन टाकले मग तो विमानात बसून निघून गेला तो प्रकार पाहून मी आश्चर्यचकित झालो दुसरे दिवशी पण त्या दिव्य पुरुषाकडून तीच कृती घडत असताना मी पाहिली हा प्रकार काय आहे ते समजून घेण्यासाठी मी मुद्दाम त्यांना गाठले व त्यांची विचारपूस केली ते दिव्य पुरुष म्हणाले मी स्वर्ग स्वर्गभुवनात राहतो पण तिथे खाण्यासाठी मला काहीही मिळत नाही म्हणून मृत्यूलोकी येऊन शांतीसाठी मी प्रेत भक्षण करतो हे ऐकून मला नवल वाटले मी विचारले स्वर्गामध्ये राहणाऱ्या रा लोकांना तर अमृत सेवन केले के की कित्येक दिवस भूक लागत नाही तेव्हा तो दिव्य पुरुष म्हणाला तुम्ही म्हणता ते सत्य आहे पण अमृत मिळण्यासाठी लागणारे पुण्य माझ्याजवळ नाही मी पूर्वी विदर्भ देशाचा राजा होतो प्रजेचा पुत्रवत सांभाळ करत होतो कोणाशी कधीच वाईट वागलो नाही मात्र माझ्या हातून जिवंतपणी दुबळ्यांना किंवा अतिथीला गरजवंतांना अन्नदान झाले नाही माझे जीवन मी असेच व्यतीत केले प्रजेचे प्रेम आणि माझी सर्वांशी असलेली चांगली वागणूक पाहून चित्रगुप्ताने यमसदनातून मला स्वर्गात पाठवले तिथे मला दिव्य शरीर प्राप्त झाले मात्र जेव्हा भूक लागली तेव्हा खाण्यासाठी काहीही मिळाले नाही याचे कारण विचारले तर चित्रगुप्त म्हणाले पूर्वी तू अन्नदान केले असते तर तुला इथे भोजन मिळाले असते तेव्हा तू ते केले नाहीस स्वतःच्या पोटापाण्याचा विचार केलास आता पुढेही स्वतःच्या भोजनाची व्यवस्था स्वतःच कर त्यावेळी त्यांनीच मला मृत्यूलोकी येऊन प्रेतभक्षण करण्याचा पर्याय सुचवला दिव्य पुरुषाची ही दयनीय अवस्था पाहून अगस्त्य ऋषींनी आपल्या वाटणीचे अन्नदानाचे थोडे पुण्य दिव्य पुरुषाला दान दिले त्याबद्दल कृतज्ञता म्हणून दिव्य पुरुषाने नवरत्नांचे कंकण दिले त्या दिव्य पुरुषाचे स्मरण राहावे आणि त्याच्याकडून झालेली चूक आपल्याकडून घडू नये म्हणून अगस्त्य ऋषींनी ते कंकण श्रीरामांना भेट दिले आपण आयुष्यभर फक्त घ्यायला शिकलो परंतु देण्याची सवय आपल्या हाताला नाही ती जाणीवपूर्वक लावून घेतली पाहिजे सवय नुसती लावण उपयोगाची नाही ते सत्पात्र झाले पाहिजे तरच उपयोग म्हणून संत गाडगेबाबा सांगत असतात भुकेल्यांना अन्न तहानलेल्यास पाणी उघड्या नागड्यांना वस्त्र बेघरांना आसरा बेकारांना रोजगार तुम्ही जेव्हा एका हाताने दान करता तेव्हा दुसऱ्या हाताने पुण्य आपल्या हातामध्ये प्रवेश करत असते म्हणून अन्नदान करणे खूप मोठे दान आहे आता आपण पितृपक्षाची कथा पाहूया पितृपक्षाच्या लोककथेनुसार जोगे आणि भोगे हे दोन भाऊ होते दोघेही वेगळे राहत होते जोगे श्रीमंत होता आणि भोगे जरा गरीब होता दोघांमध्ये प्रचंड प्रेम होते जोगेच्या पत्नीला संपत्तीचा गर्व होता पण भोगेची पत्नी अत्यंत साधी मनाची होती जोगेच्या पत्नीने त्याला पितरांचे श्राद्ध करण्यास सांगितले तेव्हा जोगेने ते व्यर्थकार्य आहे असे समजून टाळण्याचा प्रयत्न केला परंतु त्याच्या पत्नीला समजले की त्यांनी हे केले नाही तर लोक काही बाही गोष्टी घडवून आणतील मग तिला आपल्या माहेरच्या लोकांना मेजवाणीसाठी आमंत्रित करण्यासाठी ही संधी योग्य असल्याचे वाटले मग ती म्हणाली तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असे म्हणत असाल परंतु मला यात काहीही त्रास होणार नाही मी भोगेच्या बायकोला बोलावून घेईल दोघी मिळून सर्व कामे करून घेऊ त्यानंतर तिने तिने जोगेला माहेरी निमंत्रणासाठी पाठवले दुसऱ्या दिवशी बोलावले म्हणून भोगेची पत्नी पहाटेच आली आणि कामाला लागली तिने स्वयंपाक तयार केला अनेक पदार्थ केले मग सर्व कामे उरकून ती तिच्या घरी आली अखेर तिलाही पितरांचे श्राद्ध तर्पण करायचे होते यावेळी जोगेच्या पत्नीने तिला ना थांबवले ना ती थांबली लवकरच दुपार झाली पूर्वज जमिनीवर उतरले जोगे भोगेचे पूर्वज आधी जोगेच्या घरी गेले तर बघितले की त्याच्या सासरचे लोक तिथे जेवण्यात व्यस्त आहेत निराश होऊन ते भोगेच्या घरी गेले तिथे काय होते पूर्वजांच्या नावावरच अगियारी दिली होती पूर्वज त्याची राख चाटून भुकेने नदीकाठी गेले थोड्या वेळाने सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपापल्या श्राद्धांची स्तुती करू लागले जोगे भोगे यांच्या पूर्वजांनीही त्यांच्यासोबत घडलेले कथन केले मग ते विचार करू लागले की भोगे सक्षम असतात तर कदाचित त्यांना उपाशी राहावे लागले नसते पण भोगेच्या घरी भाकरीही खायला नव्हती हा सगळा विचार करून त्यांना भोगेची दया आली अचानक ते गाणं म्हणत नाचू लागले भोगेचं घर धनधान्य आणि संपत्तीने भरावे संध्याकाळ झाली होती भोगेच्या मुलांना खायला काही मिळाले नाही त्यांनी आईला सांगितले मला भूक लागली आहे तेव्हा त्यांना टाळायचे म्हणून भोगीची बायको म्हणाली कुंड अंगणात उलटे ठेवले आहे जा उघडून जे मिळेल ते वाटून खा मुलं तिथे पोहोचल्यावर काय बघितलं की टाकी धनाने भरलेली आहे ते आईकडे धावत धावत आले आणि सर्व काही सांगितले अंगणात आल्यानंतर भोगेच्या पत्नीने हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिलाही आश्चर्याचा धक्का बसला अशा रीतीने भोगे श्रीमंत झाला पण पैसा मिळाल्यावरही तो अहंकारी झाला नाही दुसऱ्या वर्षी पितृ पक्ष आला श्राद्धाच्या दिवशी भोगेच्या पत्नीने छप्पन्न प्रकारचे पदार्थ बनवले ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध केले भोजन केले दक्षिणा दिली सोन्या चांदीच्या भांड्यांमध्ये भाऊ बहिणीला जेवण दिले यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी होते आता आपण दुसरी कथा पाहूया ती म्हणजे माता सीतेने का केलं राजा दशरथांचं श्राद्ध पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते शास्त्रात असं म्हटलंय की श्राद्धविधी पुत्रांच्या माध्यमातून केले तरच पितरांना मोक्ष प्राप्त होतो वाल्मिकी रामायणात देवी सीतेद्वारे सासरा राजा दशरथाचे श्राद्ध करण्याचे वर्णन आहे देवी सीतेने राजा दशरथाचे पिंडदान का केले ते आपण जाणून घेऊया वाल्मिकी रामायणातील एका घटनेनुसार वनवासात भगवान राम माता सीता आणि लक्ष्मणजी पितृपक्षात श्राद्ध करण्यासाठी गेले होते तेथे ब्राह्मणाने त्यांना श्राद्धासाठी लागणारे साहित्य गोळा करण्यास सांगितले त्यानंतर श्रीराम आणि लक्ष्मणजी ते साहित्य गोळा करण्यासाठी गेले बऱ्याच वेळ होऊनही राम आणि लक्ष्मण आले नाहीत तेव्हा ब्राह्मण देवाने माता सीतेला पिंडदान करण्याची विनंती केली वाळूचे पिंड करून पिंडदान करण्यात आले देवी सीतेलाही बराच वेळ उलटून गेल्यावर काळजी वाटू लागली तेव्हा स्वर्गीय राजा दशरथांच्या आत्म्याने सीतेला दर्शन दिले आणि पिंडदान करण्याची विनंती केली वेळेचे महत्व समजून माता सीतेने आपले सासरे राजा दशरथ यांचे पिंडदान करण्याचा निर्णय घेतला देवी सीतेने फाल्गू नदीच्या काठावर वाळूचे एक पिंड बनवले यावेळी वडाचे झाड केतकीचे फूल नदी आणि गाय यांना साक्षी घेऊन स्वर्गीय राजा दशरथ यांना पिंडदान दिले यावर राजा दशरथाचा आत्मा खूप प्रसन्न झाला आणि माता सीतेला आशीर्वाद दिला जेव्हा श्रीरामांना हे कळले तेव्हा त्यांचा विश्वासच बसला नाही कारण श्रीरामाला माहीत होते की आवश्यक सा आणि पुतळाशिवाय श्राद्ध कसे जाऊ शकते तेव्हा वटवृक्षाने याची सत्यता सांगितली महिला श्राद्ध कधी करू शकतात धर्म सिंधू ग्रंथ मनस्मृती मार्कंडेय पुराण आणि गरुड पुराणानुसार महिलांना तर्पण आणि पिंडदान करण्याचा अधिकार आहे मार्कंडेय पुराणात असे म्हटले आहे की जर एखाद्याला मुलगा नसेल तर केवळ पत्नीच मंत्राशिवाय श्राद्ध करू शकते जर एखाद्याला मुलगा नसेल तर केवळ पत्नीच मंत्राशिवाय श्राद्ध करू शकते गरुड पुराणात सांगितले आहे की जर घरात वृद्ध स्त्री असेल तर तिचं तरुणाच्या आधीच श्राद्ध करण्याचा अधिकार आहे पितृपक्षाच्या दिवसात पाळायचे नियम पितृपक्षात खालील गोष्ट करू नये पितृपक्षामध्ये पाळावयाचे नियम आता आपण पाहूया पितृपक्षात मांसाहार करू नये पितृपक्षात मदिरापान करू नये कोणतेही धार्मिक कार्य पितृपक्षामध्ये करू नये नवे घर जमीन वाहन खरेदी करू नये स्वतःसाठी नवीन कपडे खरेदी करू नये दानधर्मासाठी करू शकतात आणि पितृपक्षामध्ये कोणत्या गोष्टी कराव्यात तर पितृपक्षात पितरांना उद्देशून तर्पण करावे यात जल तीळ व पुष्पांचा वापर करावा ब्राह्मणांना बोलावून तर पिंडदान भोजन प्रदान केल्यानंतर दक्षिणा द्यावी ब्रह्मचर्याचे पालन करून श्राद्धपूर्वक नियमित तर्पण करावे सात्विक भोजन करावे लसूण कांदा याचा वापर करू नये गरजू व्यक्तींना मदत करावी मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ ठेवावा घराच्या छतावर किंवा योग्य जागेवरती भांड्यात पाणी अन्न व गोड वस्तू ठेवाव्यात कावळा किंवा कुत्रा आपल्या दारी आल्यास पोळी भाकरी जरूर द्यावी अशा प्रकारे ही पितृपक्षाची महत्त्वपूर्ण माहिती आवडल्यास चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद